सध्याचा जमाना तंत्रज्ञानाचा आहे, त्यामुळं पत्रकारितेलाही नवं तंत्रज्ञान आत्मसात करणं अनिवार्य आहे. भविष्यात प्रत्येक माध्यमकर्मीला AI तंत्रज्ञानात पारंगत व्हावंच लागेल. त्यासाठी प्रत्येकानं शिकण्याची इच्छाशक्ती ठेवणं गरजेचं आहे, असं मत Sakal समूहाचे पुण्याचे संपादक सम्राट फडणीस यांनी व्यक्त केलं. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनच्या पत्रकार दिन समारंभामध्ये ते बोलत होते. अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठात रंगलेल्या सोहळ्यात गुणवंत पत्रकारांना पुरस्कार वितरण करण्यात आलं.
जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांची शिखर संस्था असलेल्या कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेल्फेअर असोसिएशनचा दशकपूर्ती आणि पत्रकार दिन समारंभ नुकताच पार पडला. अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाला खासदार शाहू छत्रपती, पुणे दैनिक सकाळचे संपादक सम्राट फडणीस, संजय घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी, B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी आणि ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविकातून संस्थेच्या 10 वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेतला, तर उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी आणि सुरेश पाटील यांनी संस्थेच्या जमा खर्चाचा लेखाजोखा मांडला. दरम्यान असोसिएशननं बनवलेल्या जागल्या या स्मरणिकेचा आणि लोकसंस्कृतीचे उपासक या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. सध्याचं युग AI तंत्रज्ञानाचं आहे. हे तंत्रज्ञान आत्मसात न करणारे या क्षेत्रातून बाहेर पडतील. तंत्रज्ञानामुळे आपलं काम निश्चितच सोपं झालंय. संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांना AI कार्यशाळेसाठी आमंत्रित करावं असं सम्राट फडणीस यांनी सांगितलं. तर माध्यम प्रतिनिधींनी आपली भूमिका चोख बजावावी. कोल्हापूरच्या पत्रकारांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला नावलौकिक मिळवलाय. बदलतं तंत्रज्ञान आत्मसात करत पत्रकारांनी यशाच्या दिशेनं वाटचाल करावी असं खासदार शाहू छत्रपती यांनी सांगितलं. घोडावत विद्यापीठाचे संचालक डॉक्टर विराट गिरी, B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ज्येष्ठ संपादक मनोज साळुंखे यांना जीवनगौरव पुरस्कार, तर B न्यूजचे इचलकरंजी प्रतिनिधी संजय कुडाळकर यांना इलेक्ट्रॉनिक मीडियाचा उत्कृष्ट पत्रकार आणि साताप्पा उर्फ बंटी पाटील यांना उत्कृष्ट छायाचित्रकार पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे राहुल बामणे, अशोक पाटील, बाळासाहेब कवडे, दीपक मांगले यांनाही पुरस्कार देण्यात आले. तसंच तालुकास्तरीय पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी आणि माध्यम प्रतिनिधी उपस्थित होते.